इयत्ता पहिली, बालभारती, विषय गणित. एक ते नऊ अंकांची ओळख व लेखन. आठची ओळख. आठ, आठ कुलूप, आठ रॅकेट, आठ मणी काढ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. टोप्या घातलेली बोटे आठ. सात आणि एक आठ. छत्रीच्या काड्या आठ. पावसाची पाहू वाट. दोरी अशी ठेव की तिच्या वेटोळ्यात आठ वस्तू येतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. पहा, गिरव आणि लिही. आठ, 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 आठ.